नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 34 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज, बंद गळ्याचं प्रिन्सेस कट ब्लाऊज बघणार आहोत आणि फ्रंटला चौकोनी गळासुद्धा घेतलेला आहे, तर तो कसा तयार करायचा तेही बघणार आहोत. पहिल्यांदा इथे हुक I पट्टीसाठी अर्धा इंच मार्जिन सोडून दाखवल्याप्रमाणे ही अशी रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर त्या रेषेपासूनच पुढे सर्व मापं हे मोजायचे आहेत. आता इथे शोल्डर घेतलेला आहे 34 साईजसाठी 6.75 इंच. दाखवल्याप्रमाणे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बंद गळ्यासाठी कोणत्या साईजसाठी किती शोल्डर मुंडा घ्यायचा त्याचा मी सेपरेट चार्ट बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. त्याच्यानंतर आता ह्या शोल्डर लाईनपासूनच खाली ब्लाऊज उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे ब्लाऊज उंची आहे 14 इंच प्लस 2 इंच एक्स्ट्रा घेऊन 16 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग तिथे रेषा आखून घ्यायची आहे. त्या रेषेवर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. इथे कंबर आहे 29 इंच, त्याचा चौथा भाग आपल्याला इथे घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग प्रिन्सेस कटसाठी एक्स्ट्रा मार्जिनसुद्धा लागणार आहे, ते आपण नंतर टाकूया. आता इथे मुंढ्याचं मार्किंग करण्यासाठी सगळ्यात आधी इकडे शोल्डर जेवढं घेतलेलं आहे तेवढं असं मोजून घ्यायचं आहे. याच्यामुळे मुंढ्याची जी रेषा आहे ती सरळ येईल. आणि नंतर इथे मुंढ्याचं मार्किंग करायचं आहे 6.75 इंच. शक्यतो 6.5 इंच मुंढा घेत असतात 34 साईजमध्ये, पण जर काखेत वगैरे टाईट होत असेल तर पाव इंच वाढून घ्यायचं, म्हणून मी इथे पाव इंच वाढून घेतलेलं आहे आणि 6.75 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर चेस्टचं माप टाकायचं आहे. इथे चेस्ट आहे 34, त्याचा चौथा भाग होतो 8.5 इंच प्लस बंद गळ्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यावं लागतं, ते घ्यायचं आहे 8.5 प्लस अर्धा इंच. त्याच्यानंतर आता हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज असल्यामुळे 1 इंच परत एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे. एकूण 1.5 इंच एक्स्ट्रा इथे घेतलेला आहे, कारण 1 इंच जॉईंटमध्ये जाणार आहे आणि पुढे 2 इंच सिलाई मार्जिन. आता इतर ब्लाऊज राहिले असते तर इथे 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यावं लागलं नसतं, फक्त अर्धाच इंच एक्स्ट्रा घ्यावं लागलं असतं, त्याच्यापुढे सिलाई मार्जिन घ्यावं लागलं असतं. त्यानंतर आता इथे जॉईंट आला आहे म्हणून आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, हे लक्षात ठेवा, नाहीतर एरवी फक्त अर्धाच इंच लूजिंग घ्यावं लागतं. त्याच्यानंतर इथे कमरेचा चौथा भाग 7.25 इंच आणि वरती जे 1 इंच जॉईंटसाठी घेतलेलं आहे ते 1 इंच आणि त्याच्यानंतर नेहमीचं सिलाई मार्जिन 1.5 किंवा 2 इंच तुम्ही जे काही घेत असाल ते घ्यायचं आणि तिथे मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन आपल्याला इथे घ्यायचं आहे. ते एक्स्ट्रा मार्जिन कंबर आणि छातीच्या फरकानुसार घ्यावं लागतं. इथे आता कंबर आणि छातीच्या फरकामध्ये 5 इंचाचा फरक आहे म्हणून मी इथे 3.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेणार आहे आणि मग हे मार्किंग करून घेणार आहे. इथे 3.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे आणि नेहमीचं जे 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे कंबरेचा चौथा भाग प्लस 1 इंच जॉईंटसाठी आणि एक्स्ट्रा मार्जिन 3.5 इंच आणि त्याच्यापुढे नेहमीचं 1.5-2 इंच शिलाई मार्जिन. हे असं मार्किंग करून घेतल्यानंतर पॉईंट जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे गळा रुंदी 2.75 इंच घ्यायची आहे, पण मला शोल्डर पट्टी थोडीशी कमी पाहिजे आहे म्हणून मी इथे 3.25 इंचावर मार्किंग करत आहे आणि तेवढंच मार्किंग खालीसुद्धा करणार आहे. आता बंद गळ्यामध्ये मागचा गळा बंद असल्यामुळे पुढचा गळा थोडासा मोठाच घ्यावा लागतो. नॉर्मल जेवढा गळा घेत असेल त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचा. आता इथे मी 7.5 इंच घेत आहे. तुम्ही 7 इंच घेतला तरी चालेल, पण मला मोठा गळा पाहिजे आहे म्हणून मी 7 इंच घेतलेला आहे. त्यानंतर 7.5 इंच घेतलेला आहे. आता इथे 0.75 इंच हे असं आतमध्ये मोजून हे तिरकस असं जोडायचं आहे. हे प्रत्येक साईजसाठी असं करायचं आहे आणि इथून 1 इंच मोजून मग हा मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. पण आता इथे प्रिन्सेस कटचं असल्यामुळे कपड्यावर मार्जिन घेतल्यामुळे जेव्हा आपण हे जॉईन करतो तेव्हा अर्धा इंच कापड हा मागे सरकतो, आतमध्ये सरकतो, म्हणून इथे तुम्ही 1.5 इंच तिरकस मोजून मुंढ्याचा आकार दिला तरी चालेल. त्यानंतर आता टक्स पॉईंटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. वरून खाली 10 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तिथे अशी रेषा आखायची आहे. त्या रेषेवर आडवा टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे छातीचा 10वा भाग प्लस अर्धा इंच घ्यायचा आहे. 3.75 इंचावर मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करून खाली मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मार्किंग आपण जे हुक पट्टीसाठी अर्धा इंच मार्जिन सोडलेलं होतं तिथूनच मोजायचं आहे. त्यानंतर मग आता इथे हा असा आकार प्रिन्सेस कटचा द्यायचा आहे. वरून इथे खालून वरती 1 इंच मोजून असं जोडलं तरी चालतं. त्यानंतर मग आता इथे टक्स किती घ्यायचा ते घेण्याआधी इकडे 1-1 इंचावर मार्किंग करून खालून वरती 1 इंचावर मार्किंग करून ही अशी रेषा आखायची आहे. आणि मग आता इथे टक्ससाठी मार्जिन किती घ्यायचं तर आधी कमरेचा चौथा भाग मोजून घ्यायचं, त्याच्यानंतर जेवढं मार्जिन उरत असेल तेवढं हे टक्ससाठी मार्किंग करून घ्यायचं. हे असं मार्किंग करून झाल्यानंतर आता दोन्ही बाजूला आपल्याला इथे जॉईंटसाठी अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडावं लागणार आहे, म्हणून त्याचंही मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ते असं जोडायचं आहे. आणि कापताना हा मधलाच कापड हा कट करायचा आहे. हे असं अर्धा इंच मार्जिन सोडून मधला कापड हा कट करायचा आहे. त्यानंतर आता इथे छोटासा टक्स घ्यायचा आहे. हा टक्स घेतल्यामुळे काय होतं, इथे ज्या चुन्या पडतात ना त्या पडत नाही, म्हणून मी इथे साधारण अर्धा पाऊण इंचाचा इथे टक्स घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण इंचाचा तुम्ही हा टक्स घेऊ शकतात. मी इथे पाऊण इंच वाढवलेला आहे. हा जो पाऊण इंचाचा टक्स इथे घेतला होता तो पुढे ते मार्जिन वाढवून घेतलेलं आहे आणि नंतर हे चेक केलेलं आहे. मुंढा चेक करायचं, त्याच्यानुसार वरती थोडंसं कमी जास्त तुम्ही मुंढा वाढवू शकतात. आता हे इथे उतार द्यायचा आहे पाऊण इंच. आता हा पाऊण इंच उतार दिल्यामुळे खालून उंची थोडीशी कमी होते, तर ही उंची कमी होऊ नये म्हणून परत खाली त्या उतारापासून खाली मोजून घ्यायचं आहे तयार उंची प्लस 2 इंच. त्याच्यानंतर मग हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इकडे सुद्धा हे असं तिरकस हे जोडून घ्यायचं आहे. आणि आता हे असं मोजून घ्यायचं आहे. हे दोन्ही पार्ट टक्स पॉईंटपासून हे असं मोजायचं आहे. आता हे आलेलं आहे 7 इंच आणि इकडे हे 7 इंच आलेलं आहे आणि इकडे मोजलं तर हे 6.25 इंच येत आहे, जवळजवळ पाऊण इंच हे कमी येत आहे. तर ते खाली वाढून घ्यायचं आहे. हे असं वाढवल्यामुळे जॉईन करताना कमी जास्त होत नाही आणि झालं तरी अगदी थोडंसंच होत असतं म्हणून. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगितलंच आहे की आपण वरती उतार देतो, पाऊण ते 1 इंचाचा एवढा हा उतार असतो बंद गळ्यामध्ये. तर तेव्हा फक्त त्या उतारापासून खाली परत ब्लाऊज उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढच्या भागासाठी तयार उंची प्लस 2 इंच हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग हे असं कट करून घ्यायचं आहे. याच्यामुळे पुढच्या भागाची जी उंची आहे ती कमी होत नाही. बऱ्याच वेळा प्रिन्सेस कटमध्ये एक्स्ट्रा मार्जिन घेतल्यामुळे टक्ससाठी ते जोडून झाल्यानंतर मग त्याची उंची कमी होत असते. हे फक्त बंद गळ्यासाठी हे असं करायचं आहे. आता हे जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे हे कट करून घेतलेलं आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे मेन फॅब्रिकवर ठेवून घेतलेलं आहे. मेन फॅब्रिकची डिझाईनप्रमाणे मी इथे घडी घातलेली आहे आणि तिथे हे ठेवून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा मार्जिन घेऊन हे कट करायचं आहे. आता याचा बॅक साईडचा जो पार्ट आहे त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे आधीच, म्हणून मी ते इथे दाखवलेलं नाही आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे, तिथे चेक करा. बॅक साईडचा पार्ट तयार झालेला आहे. आता इथे फक्त आपण फ्रंट साईड तयार करणार आहोत. आणि आता इथे हे साईडला एक्स्ट्रा कापड ठेवून मार्जिन ठेवून हे कट करून घ्यायचं आहे.
आता इथे मी हे साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून कट करून घेतलेलं आहे आणि ह्या उरलेल्या कापडात स्लीव तयार होणार आहे. त्याच्यानंतर आता इथे हे कसं जोडायचं ते बघूया. सगळ्यात आधी हा जो दुसरा पार्ट आहे तो ह्या अशा उलट बाजूवर, मेन फॅब्रिकच्या उलट बाजूवर दाखवल्याप्रमाणे सेट करायचा आहे आणि मग इथे शिवून घ्यायचा आहे. हे शिवून झाल्यानंतर आता हा जो गळ्याचा पार्ट आहे तो आता इथे चौकोनी गळा घेतला आहे म्हणून ह्या उलट बाजूवर न ठेवता इथे पायपिंग करता येणार नाहीये म्हणून मी फक्त उलटून घेणार आहे गळा, म्हणून इथे ह्या सुलट बाजूवर ठेवायचा आहे आणि गळा शिवून झाल्यानंतर तो अस्तरचं जे कापड आहे ते खालच्या बाजूला उलटून घ्यायचं आहे. आता हे दाखवल्याप्रमाणे हे असं सेट करायचं आहे. मेन फॅब्रिकच्या ह्या सरळ बाजूवर मी हे इथे ठेवलेलं आहे आणि इथे शिवून घ्यायचं आहे. आता हा मी जो दुसरा पार्ट होता तो तयार करून घेतलेला आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून. ह्याचप्रमाणे दुसराही हा पार्ट जोडून घेतलेला आहे. हे तुम्ही मशीनने किंवा सुई धाग्याने सुद्धा अस्तर जोडू शकतात. त्याच्यानंतर आता इथे सुद्धा मी शिवून घेतलेला आहे, अशी शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर कपडा कॉर्नर आला तिथे कपडा फिरून मग ही अशी शिलाई घेतलेली आहे. आता इथे सुद्धा ह्या बाजूने इकडून शिलाई घेतलेली आहे. शिलाई घेताना हे जे आपण हुक आहे पट्टीसाठी जे मार्जिन सोडलेलं आहे ते सोडूनच इथे शिलाई घ्यायची आहे अशी, आणि मग इथे कॉर्नर आल्याने इथे सुई कपड्यात अडकून कपडा फिरवायचा, मग ही अशी शिलाई घ्यायची आहे 0.75 इंच मार्जिन सोडून. आता इथे मी गळ्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे कट करायचं आहे, मधलं जे कापड आहे ते थोडंसं मार्जिन सोडून कट करायचं आहे. इकडे सुद्धा हे असं कट करायचं आहे. कट करून झाल्यानंतर आता इथे कॉर्नर आलेला आहे तर तिथे छोटासा कट द्यायचा आहे आणि कट हा शिलाईवर घ्यायचा नाही. आता हे कट देऊन झाल्यानंतर इथे दापटीप घ्यायची आहे, म्हणजे एक शिलाई मारायची आहे. दापटीप घेताना अस्तरचं जे कापड आहे ते शिलाई मार्जिनचं कापड वरच्या बाजूला राहील असं ठेवायचं आहे आणि मग हे अस्तरचं कापड आतल्या बाजूला हे असं फोल्ड करून वरून एक शिलाई घ्यायची आहे. आता हे असं फोल्ड झाल्यानंतर वरून शिलाई घ्यायची असते. आता ती शिलाईसुद्धा मी घेतलेली आहे आणि अस्तरसुद्धा जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते सुद्धा आता हे कट केलेलं आहे. ह्याच पद्धतीने दुसरा पार्टसुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि जेवढं एक्स्ट्राचं कापड असेल तेवढं कट करून घ्यायचं आहे. आता जोडताना इथे हा जो खालचा पार्ट आहे तिथे अर्धा इंच वरती थोडंसं मार्जिन सोडायचं आहे आणि मग हे असं जोडायचं आहे. जोडताना टक्स पॉईंट बरोबर येईल याची काळजी घ्यायची आणि मग हे असं जोडायचं. आता मी इथे जोडून घेतलेलं आहे. ह्याचप्रमाणे दुसरा पार्टसुद्धा जोडून घ्यायचा आहे. जोडून झाल्यानंतर इथे थोडंसं मागे पुढे होत असतं ते थोडंसं कट करायचं आहे आणि खालीसुद्धा थोडंसं कमी जास्त होत असतं, जास्त होत नाही पण अर्धा इंच तरी होत असतं, तेवढं कट करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर इथे लगेच कंबरपट्टी लावायची नाही, आधी हुक आयच्या पट्ट्या लावायच्या आणि मग कंबरपट्टी लावायची, कारण वरती आपला गळा तयार झालेला आहे म्हणून ह्या पट्ट्या लावून झाल्यानंतर थोड्याशा कमी जास्त होत असतात, म्हणून मग ते कमी जास्त करता येत नाही, म्हणून आधी हुक I पट्ट्या ह्या जोडून घ्यायच्या आहेत. आता इथे मी हुक पट्टी जोडून घेत आहे आणि ह्या बाजूला इथे ही लूप्स पट्टी जोडणार आहे. मशीनने आय करणार आहे म्हणून मी ह्या उलट बाजूवर ठेवून ही अशी जोडणार आहे. आता इथे हुक पट्टी जोडताना इथे दाखवल्याप्रमाणे ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे. गळ्याच्या बरोबर लेवलला दोन्ही एक समान येईन असं ही पट्टी थोडीशी फोल्ड करायची आणि मग जोडायची. नंतर मग ही अशी उलटून वरती दाबटीप घ्यायची आहे. दाबटीप घेऊन झाल्यानंतर साईडचे जे काठ आहेत ते पट्टीचे 1/4 इंच दुमडायचे आहेत धागे लॉक करण्यासाठी. खालून हे एकसारखं करून घ्यायचं आहे. आता ही पट्टी वरच्या बाजूला दुमडलेलीच आहे, फक्त साईडने ही अशी 1/4 इंच सिलाई मार्जिन घेऊन दुमडायची आहे आणि मग ती पूर्ण आतमध्ये फोल्ड करायची आहे. हुक I पट्ट्या कशा लावतात त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. पण इथे फक्त डिझाईनचा गळा असल्यामुळे इथे वरून फोल्ड करून ही पट्टी लावायची आहे आणि ही अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथे एक शिलाई घ्यायची आहे. ही अशी शिलाई घेऊन झाल्यानंतर इथे एक शिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आतल्या बाजूला पूर्ण ही पट्टी फोल्ड करायची आहे. ह्याप्रमाणे ही हुक पट्टी लावायची आहे. इथे एकच लक्षात ठेवायचं आहे, वरच्या बाजूला गळ्याच्या बाजूला पट्टी ही आपल्याकडे फोल्ड करायची आहे आणि मग ती जोडायची आहे. गळ्याची लेवल आणि पट्टीची लेवल एक समान असायला पाहिजे, फिनिशिंग चांगली येते याच्यामुळे. आता ही पट्टी तयार झालेली आहे आणि हा एका बाजूला हा चौकोनी गळासुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर मग इथे कंबरपट्टी लावायची असते. आता इथे ही जी पट्टी आहे दाखवल्याप्रमाणे ही अशी ठेवायची आहे आणि वरून अर्धा इंच फोल्ड करून घ्यायची आहे. गळ्याच्या लेवलला बरोबर ही फोल्ड करायची आहे आणि मग ही असं अर्धा इंच मार्जिन ठेवून ही जोडून घेतलेली आहे. त्यानंतर मग इथे वरून दाबटीप दिलेली आहे. दाबटीप देताना सिलाई मार्जिन हे पट्टीच्या बाजूला ठेवायचं आहे, खालून कट करायचे आहे. त्याच्यानंतर इकडे 1/4 इंच दुमडून घ्यायची आहे.
आता ही पाव इंच दुमडून झाल्यानंतर पट्टी फोल्ड करताना ही पट्टी आपल्याला पुढे आणायची असते, म्हणून जिथे पट्टी जॉईंट झालेली आहे त्याची तुम्हाला शिलाई दिसतच असेल त्या शिलाईवर बरोबर ह्या पट्टीचे काठ ठेवायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. आणि इकडे सुद्धा हे असंच फोल्ड करून घ्यायचं आहे. याचे आपण लूप्स नंतर बनवणार आहोत. आधी ह्या पट्ट्या चेक करायच्या, लहान मोठ्या होत असतात थोड्याशा, म्हणून आता इथे हे व्यवस्थित झाल्यानंतर ह्या दोन्ही पट्ट्या एकमेकांवर ठेवून चेक करायच्या. वरती हे असं एक समान पाहिजे, खाली जेवढं कमी जास्त होत असेल त्यानुसार कट करायचं आहे. आता हे दिसत नव्हतं, मी तुम्हाला उलट्या बाजूने दाखवते. वरती व्यवस्थित ठेवायचं आहे एकसारखं. त्याच्यानंतर इथे खाली चेक करायचं, तर इथे थोडंसं एक हुकची जी पट्टी आहे ती थोडी जास्त झालेली होती, ती कट केलेली आहे. परत चेक करायचं बरोबर आलेत की नाही, दोन्ही पट्ट्या एक समान आल्यात की नाही ते चेक करून झाल्यानंतर मग इथे कंबरपट्टी लावायची. आता कंबरपट्टी ही नेहमीप्रमाणे लावायची आहे. या दोन्ही पट्ट्या आता एक समान झालेल्या आहेत खाली. त्याच्यानंतर मग इथे कंबरपट्टी लावायची आहे. हे दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता इथे कंबरपट्टी लावताना सरळ बाजूवर ही पट्टी ठेवायची आहे. पट्टी जोडताना सुरुवातीला वरच्या बाजूला काठ फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि फोल्डेड बाजू ही वर ठेवायची आहे. आणि मग हे असं जोडून घ्यायचं आहे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन. आणि त्याच्यानंतर मग इथे ही जी पट्टीचे जे काठ आहेत ते मशीनच्या बाजूला फोल्ड करून ठेवायचे, मग जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर वरती इथे दापटीप द्यायची आहे. दापटीप देताना शिलाई मार्जिन हे पट्टीच्या बाजूला ठेवायचं आहे आणि मग ही पट्टी आतल्या बाजूला ही अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यावर एक शिलाई घ्यायची आहे आणि मग तिथे वरच्या बाजूला हात शिलाई करून घ्यायची आहे. ह्याप्रमाणे ही अशी कंबरपट्टी जोडून घ्यायची आहे आणि इथे हात शिलाई करायची असते. त्याच्यानंतर मग इथे लूप्स बनवून घ्यायचे आहेत, सारख्या सारख्या अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि लूप्सचं, आणि मग तिथे शिलाई घ्यायची आहे. आता हे लूप्स त्रिकोणी आकारात असतात, जिथे जिथे कोण आला की तिथे सुई कपड्यात अडकून कपडा फिरवून मग शिलाई घ्यायची आणि त्रिकोण बनवून परत सरळ शिलाई घ्यायची. ह्याप्रमाणे हे लूप्स बनवायचे असतात. मी याच्यावरही व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. आता हे लूप्स बनवून झाल्यानंतर ह्या बाजूला सुद्धा कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता हा पाठीमागचा भाग घ्यायचा आहे, सरळ बाजूने ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हा फ्रंट पार्ट जो आहे तो उलट बाजू आपल्याला समोर दिसेल याप्रमाणे ठेवून जोडून घ्यायचा आहे.
आता इथे बंद गळ्यामध्ये शोल्डर डाऊन प्रॉब्लेम येत नाही, म्हणून इथे अर्धा इंच मार्जिन घेऊन शोल्डर जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मागे पुढे डिझाईनचा गळा असल्यामुळे थोडंसं हे कमी जास्त होत असतं, म्हणून जेवढं कमी जास्त झालेलं असेल त्यानुसार हे कट करायचं आहे आणि एक समान असं दिसेल दोन्ही शोल्डर पट्ट्या मुंड्याकडील बाजूला, त्यानुसार हे कट करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे खाली चेक करायचं आहे. मागचा पुढचा भाग थोडाफार हा कमी जास्त होत असतो, म्हणून इथे खालून हे अगदी बरोबर घ्यायचं आहे आणि वरती जेवढं जास्त येत असेल जो पार्ट तो पार्ट कट करायचा आहे. इथे मी दाखवल्याप्रमाणे हे असं कट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा हे असं चेक करायचं, जेवढं जास्त येत असेल जो पार्ट तो पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत आता इथे मुंढ्यामध्ये सुद्धा चेक करायचं आहे. हे इथे अर्धा इंच मार्जिन असायला पाहिजे, तर ते जर जास्त असेल, मागच्या मुंढ्याचं जे मार्जिन आहे ते अर्धा इंचपेक्षा जास्त जर असेल तर ते कट करायचं आहे. इथे थोडंसं जास्त दिसत होतं म्हणून मी ते कट केलेलं आहे. हे असं कट केल्यामुळे मागे जो फुगा येतो बाही जोडून झाल्यानंतर पाठीमागे तो येणार नाही. मग इथे नेहमीप्रमाणे बाही जोडून घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.